नमस्कार, मी नीलम. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. सहजीवन रेसिडेन्सी कल्याण पूर्व यांच्या के डी एम सी महापालिकेशी संबंधित मागण्या. सहजीवन रेसिडेन्सी कल्याण पूर्व येथील रहिवाशांच्या दहा वर्षापासूनच्या रखडलेल्या हक्काच्या मागण्यांबाबत बिल्डर, महापालिका आणि पोलीस प्रशासनाकडून त्वरित दखल घेण्यासाठी बेमुदत उपोषण.
गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजल्यापासून हजारोंच्या संख्येत संतापलेल्या रहिवाशांचा महापालिकेवर बेधडक मोर्चा. तेथील रहिवाशांचे असे म्हणणे आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत बेमुदत उपोषण चालू राहील व यामध्ये महिलांचा देखील मोठा सहभाग आहे. सहजीवन रेसिडेन्सी कल्याण पूर्व यांच्या के डी एम सी महापालिकेशी संबंधित मागण्या. अधिकृत वाडेभिंत त्वरित बंदिस्त करणे, बिल्डरने अपूर्ण ठेवलेली दक्षिण बाजूकडील अर्धवट अधिकृत वाडेभिंत त्वरित बांधून बंदिस्त करणे, हद्द कायम करून देणे याबाबत सदरील भूखंडास भूमी अभिलेख मोजणी नकाशानुसार महापालिकेने परवानगी दिली आहे. परंतु सहजीवन रेसिडेन्सी A B C बिग रहिवाशांना प्रकल्पाच्या हद्दीबाबत साशंकता असल्याने नकाशानुसार त्वरित मोजणी करून हद्द कायम करून देण्यात यावी. महापालिका मान्य सोसायटी अप्रोच रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम पुन्हा लिंक रोड ते सोसायटी गेट या सोसायटीसाठी महापालिका मंजूर रस्त्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्यांच्या विकास निधीमधून डांबरीकरण करण्यासाठी आणलेले साहित्य प्रभाकर गायकवाड यांनी पोहोच रस्त्यावर बेकायदेशीर हक्क दाखवून दिशाभूल करत काम बंद पाडले. या संबंधी महापालिकेने त्वरित याची दखल घेऊन गेली दहा वर्षात एकदाही न केलेले रस्त्याच्या कामाचे काँक्रिटीकरण करून देण्यात यावे. महापालिका मान्य सोसायटी अप्रोच रस्त्याला नो पार्किंग झोन म्हणून घोषित करावा. पुन्हा लिंक रोड ते सहजीवन रेसिडेन्सी गेट या मंजूर पोहोच रस्त्यावर दोन्ही बाजूला बेकायदेशीर पार्क होत असलेल्या वाहनांमुळे सहजीवन रेसिडेन्सी रहिवाशांना चालण्यासाठी आणि वाहने ने आण करण्यासाठी खूपच त्रास होत असल्याने सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याण वाहतूक विभाग यांच्या निर्देशानुसार या रस्त्यावर रस्ता दुभाजक टाकून हा रस्ता दुतर्फा नो पार्किंग झोन म्हणून घोषित करावा. पुन्हा लिंक रोड ते सहजीवन रेसिडेन्सी गेट या मंजूर पोहोच रस्त्यावर प्रभाकर गायकवाड व इतर साथीदार पोहोच रस्त्यावर बेकायदेशीर हक्क दाखवून गुंडगिरी करत दिशाभूल करत असतात. त्यामुळे महापालिकेकडे हस्तांतरित झालेल्या या मंजूर पोहोच रस्त्यावर सदर रस्ता या महापालिकेकडे कायदेशीररित्या हस्तांतरित झाला आहे आणि बेकायदेशीर अतिक्रमण, कब्जा हक्क सांगणाऱ्या प्रवृत्तीविरोधात महापालिकेकडे कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशा प्रकारचे बोर्ड लावण्यात यावेत. बंदिस्त गटाची आवश्यकता. इमारतीची भौगोलिक रचना पाहता पावसाळ्यातील टेकडीवरून येणारे पाणी हे सोसायटीच्या आवारात साठवून राहते. त्यामुळे त्याबाबत येथे मोठ्या आकाराच्या बंदिस्त गटाराची आवश्यकता आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी याबाबत गेली सात ते आठ वर्षे रहिवासी पाठपुरवठा करत आहे. त्यामुळे यावर कायमस्वरूपी उपाययोजना करावी. दादागिरीने बंद पडलेले महानगर गॅस पाईपलाईनचे काम. सोसायटीसाठी महापालिका मंजूर रस्ता असतानाही दादागिरीने बंद पाडलेले महानगर गॅस पाईपलाईनचे अर्धवट काम त्वरित सुरू करून देणे. अनधिकृत अतिक्रमण करून बांधलेली बेकायदेशीर पान टपरी हटवणे. याबाबत मुख्य रस्त्यांवर पानाची बेकायदेशीर टपरीवर पान, गुटखा आणि सिगारेट पिण्यासाठी उपद्रवी लोक, त्यामुळे महिलांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होते. तरी फुटपाथवर अनधिकृत थाटलेल्या पानटपरीवर अतिक्रमण विभागाने कारवाई करून कायमस्वरूपी बंद करावी. वाडे भिंतीची उंची वाढवणे. याबाबत विकासाने बऱ्याच ठिकाणी वाडे भिंतीची उंची कमी ठेवली असल्याने उंची वाढवण्यास मंजूर द्यावी आणि विकास कामांनी वाडे भिंतीची उंची वाढवून पूर्ण करून द्यावी. बारचा काय बेकायदेशीर रस्ता बंद करा. पुणा लिंक रोड ते सोसायटी गट या सोसायटीसाठी महापालिका मराठी परपावर मालवण किनारा हॉटेल आणि वारेचे मागील बाजूस गटर त्वरित बंद करावे.
अनधिकृत अशी पायवाट त्यांनी आमच्या इथून ठेवलेली आहे. आमच्या इथे जो बऱ्याच इथे बऱ्याच दिवसापासून रेंगाळलेला महानगर गॅसचा पाईपलाईनचा प्रश्न असू देत किंवा रस्त्याचा प्रश्न असू देत, हा आम्ही के डी एम सीकडे वारंवार मागला, खासदारांकडे, लोकप्रतिनिधींकडे आणि महापालिकेकडे आम्ही वारंवार या विषयावरती चर्चा केलेली आहे. परंतु आजही रहिवाशांना, आजही जवळपास बाराशे रहिवाशांना याचा न्याय मिळत नाही आहे. त्यामुळे आज सगळ्यात शेवटी के डी एम सीला शेवटची विनंती करून आम्ही ह्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आजपासून आम्ही बेमुदत उपोषणाला बसत आहोत. आमच्या भगिनी ज्या आहेत, आमचा महिला वर्ग जो आहे तो आजपासून दोन दिवसाचा ठिय्या आंदोलन, धरणं आंदोलन हा महापालिकेसमोर करणार आहे. आणि
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.